महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
हा, नाही नाही, समोर.
आज या हा छत्रपती संभाजीनगर तालुका ज्या क्षणाची वाट बघत होता, आदरणीय आमचे परममित्र अशोकरावजी नाबदे यांचा जो वाढदिवस आज पंचेचाळीस वाढदिवस आज साजरा करत आहेत. कारण अशोक भाऊचा जे नेतृत्व आहे, अशोक भाऊ हे एक तरुणाच्या गळ्यातील ताईत आहे. आज नुसतं सोशल मीडियाच्या माध्यमातून अशोक भाऊ हे हजारोच्या संख्येनं येथे त्यांचं मित्रमंडळ त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जमलेले आहेत. मी अशोक भाऊची ख्याती अशी सांगतो, अशोक भाऊचं एक काम असं आहे, कुठलाही कोणाचंही लग्न असो किंवा सुखदुःखाचा कार्यक्रम असो, त्या ठिकाणी अशोक भाऊंना माहीत झाल्याबरोबर ते स्वच्छतेने हजर असतात. ही अशोक भाऊची या आमच्या मतदारसंघामध्ये ओळख आहे. येणाऱ्या काळामध्ये आमचे मित्र अशोक भाऊ यांना जे आता रामू काकाने जे विषय मांडला, शिरसाट भाऊ होते, आनंदभाऊ भालेकर होते, त्यांनी सर्वांनी शुभेच्छा दिल्या. येणाऱ्या काळामध्ये दिवाळीच्या वेळेस जे आपलं जिल्हा परिषदचं जे इलेक्शन लागणार आहे, आम्ही मी तर एक महत्वाला सांगतो, अशोक भाऊला मी नेहमी सांगतो, अशोक भाऊ माझी दोन हजार तीन चार ला संधी उठलेली आहे, मला फॉर्म भरून उचला लावलेला आहे पार्टीला, पण तुम्ही मी तुम्हाला एक सहकार्य करतो, शब्द देतो, अशोक भाऊ तुम्ही आमच्या माध्यमातून तुम्ही आमच्या आता नेते एक तरुणाचा गळ्यातला ताईत आहे. आज तुम्हाला यावेळेस संधी आली, ही संधी तुम्ही कधीच सोडू नका. पार्टीला मी पण विनंती करेल की अशोक भाऊला तिकीट द्या. येणाऱ्या काळामध्ये अशोक भाऊला मी गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, भीष्माचं वचन, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, श्रीरामाची मर्यादा, बजरंगबलीची ताकद मिळो अशी भगवान पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि येणाऱ्या काळामध्ये चांगली खुर्ची मिळो अशीच बजरंगबली चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष आणि एक युवा नेतृत्व अशोकरावजी नाबदे पाटील यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. तालुक्यातील सर्व तरुण वर्गाने मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून अशोकराव अशोकरावांना वाढदिवसासोबतच राजकीय भवितव्याच्या या ठिकाणी वाढदिवसाच्या वाढदिवसासोबत राजकीय भवितव्याच्या शुभेच्छा या ठिकाणी दिल्या आणि येणाऱ्या दिवाळीनंतर होणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये अशोकराव आडगाव सर्कल मधून जिल्हा परिषद सदस्य व्हावे अशा प्रकारच्या शुभेच्छा प्रत्येक या ठिकाणी नेत्यांनी व्यक्त केल्या. आणि मी भगवान पांडुरंग चरणी प्रार्थना करतो की आज दिलेल्या शुभेच्छा येणाऱ्या दिवाळीपर्यंत त्या सत्य हो आणि दिवाळीच्या फटाके फोडून अशोकरावचं स्वागत भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून करण्याची संधी आम्हाला सर्वांना उपलब्ध हो अशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो.
खोळा माझ्या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न होणे कोणे काही, संत मंडळी सुखी असो. या भगवंताच्या वारकरी संप्रदायाचं वैभव, आमच्या परिसराचं वैभव, छत्रपती संभाजी नगरचे तालुका अध्यक्ष हरिभक्त परायण अशोक महाराज नाबदे पाटील यांच्या या अभिष्ट चिंतनानिमित्त जमलेला हा त्यांचा मित्रपरिवार व तसेच वारकरी संप्रदायातर्फे मी भाऊंना खूप खूप अशा शुभेच्छा देतो व तसेच येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या इलेक्शनमध्ये भाऊला भरपूर मत पदरात पडो ही पांडुरंग परमात्माची मी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
परम मित्र श्री अशोक नाबदे पाटील, भाजपाचे कार्यकारी सदस्य, यांचा या ठिकाणी आज वाढदिवस साजरा झालेला आहे आणि या पंचक्रोशीतील सर्वांनी, सर्व नागरिकांनी, सर्व वेगवेगळ्या शैक्षणिक क्षेत्र असो, शेतकरी वर्ग असो, सर्व क्षेत्रातील व्यक्तींनी येऊन यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आपण सर्वांच्या वतीने मी पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.